ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. डंपरने बसला दिलेल्या धडकेत एसटी बस आणि डंपरचे नुकसान झाले आहे. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात डंपर क्रमांक MH 43 BX 5558 वरील चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. 24 एप्रिल रोजी सायंकाळी 6:30च्या सुमारास उरण पनवेल जुन्या रोडने गव्हाण फाटा ते पाडेघरच्या मध्ये डंपर क्रमांक MH 43 BX 5558 वरील चालकाने कच्च्या रस्त्याने मुख्य रस्त्यावर डंपर घेऊन येत होता. रस्त्याच्या मध्ये येऊन एसटी बस क्रमांक MH 20 BL 3640ला डाव्या बाजूला समोरून ठोकर मारून अपघात केला. त्यानंतर जखमींना वैद्यकीय मदत न करता व पोलिसांना माहिती न देता डंपर चालक पळून गेला आहे. या अपघातात एसटी बस आणि डंपरचे नुकसान झाले आहे. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात डंपर क्रमांक MH 43 BX 5558 वरील चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.